आमदार साहेब घाबरले, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. आमदार साहेब घाबरले,
घाबरले घाबरले गुट्टे साहेब घाबरले. लहानांपासून मोठ्यांनी या घोषणा देण्याचं कारण माहिती आहे? ज्या आमदार साहेबांचा निषेध करायला गावकरी रस्त्यावर एकवटले,
आलकडे वाहन यायला थोडं
ज्या आमदार साहेबांना काळे झेंडे दाखवायला गावकरी ताटकळत उभे राहिलेत, त्याच आमदार साहेबांनी निषेधाच्या भीतीने थेट रस्ताच बदलल्याचा गावकऱ्यांचा आरोप आहे आणि म्हणून मराठा आंदोलकांनी थेट या घोषणाच दिल्या.
आमदार साहेब घाबरले, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार रत्नाकर गुट्टे यांना पुन्हा एकदा मराठा समाज बांधवांच्या रोषाला सामोरे जावं लागलं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. घाबरले, आमदार साहेब घाबरले, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा.
आमदार साहेब दगडवाडी येथे विकास कामांचं भूमिपूजन करायला येणार आहेत, यासाठी ते लिमया गावातून जातील अशी माहिती गावकऱ्यांना मिळाली. गावकऱ्यांनी आमदार साहेबांचा निषेध करायचा, त्यांना काळे झेंडे दाखवायची योजना आखली. पण मराठा ग्रामस्थ आपला निषेध करणार आहेत ही माहिती आमदार साहेबांपर्यंत पोहोचली आणि आमदार साहेबांनी थेट रस्ताच बदलला. आमदार साहेब आले नाहीत म्हणून गावकऱ्यांनी थेट गुट्टे साहेब घाबरल्याच्या घोषणा दिल्या. एकीकडे मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने रवाना झालेत. जरांगे पाटील जसजसे मुंबईजवळ येत आहेत तसतशी सत्ताधाऱ्यांच्या मनात धडकी भरते. पण दुसरीकडे आता पुन्हा एकदा आमदारांना आपल्याच मतदारसंघात फिरणं मुश्किल होणार आहे का? नेत्यांना पुन्हा एकदा मराठा समाजाच्या रोषाला सामोरे जावं लागणार आहे का, असे प्रश्न या घटनेवरून विचारले जात आहेत.
आमदार साहेब घाबरले.
परभणीवरून राजेश काटकरसह bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.